Welcome back to another vlog guys. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबवर. आज आम्ही चालले आहेत एका मोठ्या ट्रिपला. सकाळचे वाजले आहेत 6:30. तर ही ride आपली 350 किलोमीटर रिटर्न आहे वन डे. सो बघूया आपण कुठे कुठे जातोय, काय एक्सप्लोअर करतोय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. सगळ्यांचे मनापासून आभार. शिमग्याच्या व्हिडिओला जेवढे तुम्ही प्रतिसाद दिलात, खूप सपोर्ट केलात, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो बघूया आता आम्ही आता हायवेला पोहोचतोय, विरार हायवेला. कुठली आहे? अच्छा, सगळे रायडर आता निघाले आहेत. संडे असल्यामुळे खूप रोडवर रायडर दिसत आहेत आपल्याला. मिळेल इकडे एक एक गाड्या बघायला मिळते. सगळे ऑराला चाललेत. हे सगळे हायाबुसा आहे, Z900 आहे. ही तर गाडी बघा भाई, हे सगळे हार्ड आहेत सगळे, एकदम भारी भारी कडक गाड्या आहेत यार. सगळे रायडर अलग आहेत, एकदम भारी. इकडे खूप सारे रायडर्स आलेत. अरे भाई, एकेकांच्या गाड्या बघा मित्रांनो, भारी.
चला पुन्हा आता एक छोटा ब्रेक घेतला आपण. त्या ब्रेक नंतर पुन्हा आता राईडला सुरुवात झाली आपल्या. डायरेक्ट आता आपण मनोरला थांबूया, नाहीतर मनोरच्या पण पुढे थांबूया. बघूया कुठे रेस्ट घ्यायला मिळतंय. संडे असल्यामुळे खूप सारे रायडर्स इकडे बघायला मिळाले, वेगवेगळ्या बाईक्स बघायला मिळाल्या आपल्याला. हे बघा छोटी ऑटो आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत जव्हारच्या रोडला. जव्हारच्या रोडला आता पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला जव्हारचा रोड काय आहे, कसा आहे. तर बघूया पुढे. मस्त रोड आहे मित्रांनो हा. ह्या रोडवर तुम्हाला ड्राईव्ह करायला खूप छान वाटेल. तुम्ही बघू शकता कसे वळणदार रस्ते आहेत. मी खूप स्लोपणे चालवतोय गाडी, 50-60 असा स्पीड आहे गाडीचा. आणि जे तुम्हाला आजूबाजूचं दृश्य दिसतंय, ओ वाव, ऑसम. थोडं सांभाळून गाड्या चालवा या रोडला, कारण इथे मोठे ट्रक पण येतात खूप सारे. ए चिकन.
तर मित्रांनो, जव्हार गेल्यानंतर आता एक छोटासा ब्रेक घेतला आहे. इकडे थोडासा एक नाश्ता करतो. नाश्ता केल्यानंतर इथून निघतो. 10-15 मिनटं थांबतो इकडे आणि मग पुढे जाऊया आपण.
तर मित्रांनो आता आपण थोडा नाश्ता केलाय. नाश्ता केल्यानंतर निघालो आहोत आपण टुवर्ड्स त्र्यंबकला. खूप टाईम झाला तिकडे, 30 मिनटं झाले नाश्ता करायलाच, खूप वेळ घेतला यार. आता वाजले 9:30. टार्गेट होतं 10 वाजेपर्यंत पोहोचायचं, बट असं वाटत नाही मला की पोहोचू शकेन तिकडे 10 वाजेपर्यंत.
तर मित्रांनो, आपण मंदिराकडे आलेले आहोत. तर इथे आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही, समोरच किती मोठं पठार आहे, भारी समोर एकदम व्ह्यू मस्त आहे समोरचा. सरळ आल्यानंतर एकदम सरळ येऊन राईट साईडला आपल्याला यायचं आहे आणि इथे मंदिरच आहेत, हे छोटे छोटे मंदिर आहेत. मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा कसा गजबजलेला आहे. तर इथे पार्किंग आपल्याला बघावे लागेल. हे प्रवेशद्वार आहे इकडचं उत्तर महाद्वार. पार्किंग कुठे आहे इथे?
पार्किंग पुढे सर.
आप्पा पुढे जा, तिकडे पुढे पार्किंग आहे. 50 रुपये घेतील पण सेफ मध्ये राहील.
आम्हाला ते बिल्डिंग आहे ना, बिल्डिंग त्याच्या पलीकडे पाठीमागे लावून द्या.
ठीक आहे, ठीक ठीक.
आता कुठं आउट लावू नका बरं का, उचलून जाता गाडी.
हा गाडी.
इथे पार्किंग साठी तुम्ही जे पार्किंग अवेलेबल आहे तिथेच पार्किंग करू शकता. अदरवाईज इथे रोडवर जर पार्किंग केली तर गाडी उचलली जाते. बिल्डिंगच्या मागे पार्किंग आहे, अशी गाडी कुठेही लावू नका, पार्किंगला जावा. कुठे आहे पार्किंग? नमस्कार, सगळे कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मी आता आलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिर nashik. इकडे इथे बघू शकता तुम्ही, आता आम्ही इथे जस्ट पोचलो आहोत, बट इकडे लाईन खूप आहे. आज संडे असल्यामुळे इकडे आम्हाला लाईनमध्ये 4 तास लागणार आहेत. आणि VIP जी लाईन आहे, VIP लाईनमध्ये आपल्याला 1.5 ते 2 तास लागणार आहेत. तर असा विचार चालू आहे की VIP लाईनच आम्ही VIP लाईनमध्येच जाणार आहोत. बघू आता मित्र येणार आहे तेव्हा समजेल काय करायचं ते. हे समोर जी आहे इथे VIP line आहे आणि तिथून मागच्या साईडला गेल्यानंतर नॉर्मल लाईनमध्ये आहेत. हे VIP passes line आहे. इकडे तुम्ही दर्शन विहारच्या साहाय्याने घेऊ शकता. बघा तुम्ही, खूप गर्दी आहे. आज संडे असल्यामुळे एवढी गर्दी झाली आहे. आता हळूहळू, आता तर वाजले आहेत 11, मला वाटतं आणखी जास्त गर्दी वाढेल इकडे.
काही VIP line आहे का ही? मग इथे किती वेळ लागेल VIP line? अर्धा तास. आणि नॉर्मल लाईन त्या साईडने. ओके. खूप मोठी लाईन आहे इकडे. ही पूर्ण जी लाईन लागलेली आहे ही VIP पासेसची लाईन आहे. ही पण लाईन आता वाढत चालली आहे हळूहळू. बापरे, एक तास लागणार सांगत होते. ही इथपर्यंत आहे लाईन. आणि ऊन इकडे चिकार ऊन आहे. इथे लाईन एवढी आहे, VIP line पण खूप गर्दी आहे. VIP लाईनचे 200 रुपये आहेत. आता VIP लाईनसाठी चाललो आहेत आम्ही. आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे देवळामध्ये. VIP pass तुम्हाला ही जी व्हाईट पट्टी आहे जिथे संपेल तिकडेच एंड VIP passes तिकडेच मिळतील तुम्हाला. सो आता इकडनं आम्ही चाललो आहे चालत. सकाळी आम्ही 6 वाजता निघालेले, आता आम्ही पोचले 10:30 वाजेपर्यंत इथे पोचलेत. फ्रेश वगैरे झालो. फ्रेश झाल्यानंतर आता इथे दर्शनासाठी निघालो आहे. आता पासेससाठी आम्ही चाललो आहे. पास घेतो इथून. पास हा 200 रुपये आहेत. VIP लाईनमध्ये अर्ध्या तासामध्ये दर्शन मिळेल. बघू आता किती वेळ लागेल, अर्धा तास लागतो की एक तास, कारण पुढे पण आम्हाला जायचं आहे.
मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना देतोय. जर तुमचा प्लॅन इथे जाण्याचा असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, तिथे काही माणसं तुमच्याकडे येतील आणि सांगतील की VIP passes घेऊन देतो 5 मिनिटामध्ये. 200चे 250 रुपये घेतात. आणि VIP लाईनमध्ये जर आपण उभे राहिलेले असाल तर तिथे काही माणसं येऊन सांगतात की 5 मिनिटामध्ये दर्शन घेऊन देईन, प्रत्येकी 1500 रुपये असे असतील. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण जास्त पैसे न खर्च करता VIP pass घेऊन अर्ध्या तासात दर्शन होईल आणि सामान्य लाईनमध्ये 1.5 ते 2 तासात दर्शन घेऊन होईल.
देणगी दर्शन तिकीट काउंटर इकडे आहे, इथे पण लाईन बघू शकता तुम्ही. मित्रांनो, दुपारच्या वेळेस अर्धा तास देऊळ बंद असतं, भोगचा टाईम होतो, त्यामुळे देऊळ अर्धा तास बंद ठेवला जातो. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं 12च्या आत दर्शन घ्याल तेवढं चांगलं आहे. तर आता आपण पोचलेलो आहोत, पास काढून झालेत आपले. पास काढल्यानंतर आता आपण आलो आहेत उत्तर महाद्वारच्या इकडे. आता इथे ही जी लाईन आहे, ही बघ, हीच लाईन आहे. त्या लाईनीमधून आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे. फायनली आता आम्ही आलो आहेत लाईनमध्ये. लाईनमध्ये आल्यानंतर ह्याला आली आहे झोप, पण आता खूप वेळ आम्ही रात्रभर झोपलो पण नाही आहे, त्याच्यामुळे आता इथे लाईन आहे. VIP passes घेऊन पण लाईन खूप जास्त आहे इकडे. तर बघूया आपण आता किती वेळ लागतोय. आता वाजले आहेत दुपारचे 12. 12 वाजता VIP लाईनीमध्ये आलेत. खूप मोठी लाईन आहे, बघू शकता तुम्ही किती मोठी लाईन आहे. सगळे पुढपर्यंत आहे हे. जास्त वर नाही दाखवू शकत कारण की कॅमेरा अलाव नाही आहे. इथे VIP लाईनसाठी एवढी मोठी लाईन लागलेली आहे, पुढपर्यंत तिथपर्यंत आहे लाईन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे.
चला तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा हा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जास्तीत जास्त करा.